नमस्कार. गोष्टी ऐकल्यामुळे मुलांचे मनोरंजन होते, भाषा विकास होतो आणि समस्या निवारणाचे कौशल्य वाढते. चला तर मग ऐकूया गोष्ट राजू आणि मिनू मांजर. शाळेत जाणारा एक मुलगा होता. त्याचं नाव होतं राजू. एके दिवशी शाळेतून घरी येताना त्याला आवाज आला, म्याव म्याव म्याव. त्याने इकडे तिकडे पाहिले पण काहीच दिसलं नाही. मग परत आवाज आला, म्याव म्याव. मग त्याचं लक्ष वाटेच्या कडेच्या गवताकडे गेलं. त्याने पाहिलं तर एक छोटंसं मांजरीचं पिल्लू त्याला तिथे दिसलं. तो त्याच्याजवळ गेला आणि अलगद उचलून आपल्या कडेवर घेतलं. ते पण छान राजूच्या हातावर बसलं बरं का. तो त्याला घेऊन घरी आला. आईबाबांना ते पिल्लू दाखवलं आणि म्हणाला, आई पाळूया का आपण या मनीमाऊला? आई म्हणाली, ठीक आहे, पण त्याला खाऊ पिऊ घालायची जबाबदारी तुझी. त्याच्याशी खेळणे, त्याला अंघोळ घालणे हे सगळी कामं तू करायची, चालेल? राजू म्हणाला, ठीक आहे. आई म्हणाली, अरे पण तू हिला काय म्हणून हाक मारणार? हिला काहीतरी नाव देऊया का आपण? राजू म्हणाला, मीनू. आई म्हणाली, हो मस्त नाव आहे. मग त्या सगळ्यांनी मिळून ठरवलं बरं का की तिला मीनू म्हणून हाक मारायची. मीनू आणि राजूची खूप गट्टी जमली. राजू रोज तिला खाऊ पिऊ घालायचा, तिला स्वच्छ ठेवायचा बरं का, आणि कवटाळायचा, तिच्या मऊ मऊ अंगावरून हात फिरवायचा. मीनू पण त्याला चाटायची आणि दोघं एकमेकांशी खूप प्रेमाने वागायचे. एके दिवशी काय झालं, राजू शाळेतून घरी आला. त्यांनी हाक मारली, मीनू, ए मीनू, चल आपण खेळूयात. पण बघतो तर काय, मीनूच नाही कुठे. त्याला अजिबात काही मीनूची चाहूल लागली नाही. त्यांनी सगळ्या घरात शोधलं की मीनू ये ना इकडे, मीनू ये ना. राजूला आता भीती वाटायला लागली. मी सगळं घर शोधलं पण मीनू काही केला मला दिसत नाहीये. कुठे गेली माझी मीनू? हरवली की काय? बापरे! त्यांनी अंगणात शोधलं, अंगणाच्या बाहेर शोधलं, पण त्याला मीनू काही दिसली नाही. पण त्याला मोती कुत्रा रस्त्याने जाताना दिसला. राजूनी मोती कुत्र्याला हाक मारली, मोती कुत्र्या, ए मोती कुत्र्या, थांब ना जरा, माझ्या मीनूला कुठे पाहिलंस का तू? मोती म्हणाला की मी नाही पाहिलं, आज सकाळपासून ती मला दिसलीच नाहीये. अरे बापरे! आता राजूला खूपच काळजी वाटायला लागली. तो मोतीला म्हणाला, ए मोती, चल ना रे, सांग ना, आपण शोधूयात ना मीनूला. मोती म्हणाला, हे बघ, ती कपिलेकडे रोज जाते, तू असं कर, कपिलेकडे जा आणि विचार.
राजू म्हणाला, बर. असं म्हणत राजू कपिला गाईकडे गेला बरं का. कपिला गाईला विचारलं, कपिला कपिला तुला माझी मिनू दिसली का गं कुठे आज? कपिला म्हणाली, नाही रे, आज सकाळपासून ती माझ्याकडे आलीच नाहीये. पण ती बहुतेक ऊन खायला म्हणून कुठेतरी गेलीये. ती मला काल असं म्हणत होती. आता मात्र राजूला खूप भीती वाटायला लागली. माझी मिनू हरवली बहुतेक असं त्याला वाटायला लागलं. तो कपिलेकडून निघाला आणि इकडे तिकडे शोधायला लागला. मिनू मिनू. त्याला आता खूप रडू यायला लागलं. इतकं रडू यायला लागलं, शेवटी एका खडकावरती जाऊन बसला. दमला होता ना तो सगळीकडे शोधून शोधून. आणि म्हणायला लागला, माझी मिनू हरवली, माझी मिनू कुठे मिनू तू, असं म्हणत रडू लागला. तेवढ्यात काय झालं माहिती आहे? त्याला असं जाणवलं की आपले पाय कोणीतरी चाटतंय. त्याने बघितलं तर काय, मिनू मांजर त्याचे पाय चाटत होती. त्यांनी पटकन मिनू मांजरीला आपल्या कडेवरती घेतलं. म्हणून, काय हे मिनू, कुठे गेली होतीस मला सोडून? असं आता परत मला सोडून जाऊ नको बरं का, असं म्हणून त्यांनी मिनू मांजरीला कडेवरती घेतलं आणि आपल्या घरी घेऊन आला. गोष्ट सांगून झाली की त्याबद्दल रात्री सहज मुलांशी संवाद साधा. घरामध्ये जर चार वर्षांपेक्षा मोठे मूल असेल तर आज तू जी गोष्ट ऐकलीस ती मला सांगतोस का, असा हट्ट तुम्ही क धरायला काहीच हरकत नाही. धन्यवाद.